नमस्कार, मी रिद्धी वने AB9च्या top 9 बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. नारायण राणेंच्या प्रचारार्थ राज ठाकरे मैदानात. कणकवलीमध्ये जाहीर जंगी सभा. सभेआधी नारायण राणे यांनी घेतली राज ठाकरेंची भेट. विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ आदित्य ठाकरेंची जाहीर सभा. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अंतरिम जामिनावर विचार करू, सर्वोच्च न्यायालयाची माहिती. 2029 पर्यंत एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री राहणार, तानाजी सावंत यांचा मोठा दावा. तर आमदार जास्त असतानाही भाजपाने दिलेला शब्द 100% पाळला, तानाजी सावंत यांचे वक्तव्य. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदानाचे यंत्र, साहित्य आणि मतदान पथकाची ST बसेसचा वापर. राज्यातील पाचव्या टप्प्यातील मतदानासाठी सुमारे 9000 ST buses धावणार. माझ्या विरोधक उमेदवारांनी पैसे दिले तर आवर्जून घ्या, धाराशिव महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचे आक्षेपार्ह वक्तव्य. पंतप्रधान मोदींचा maharashtra मध्ये सभांचा धडाका. 15 आणि 17 मे रोजी मुंबईत पंतप्रधान मोदींच्या सभा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठवली. कुठेही निर्यात मूल्य न लावता निर्यात बंदी खुली हवी, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची मागणी. महादेव कोळी समाजाचा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ABnine Marathi news. नजर प्रत्येक घडामोडीवर.